Manopubbhaṅgamā dhammā, manoseṭṭhā manomayā. Manasā ce paduṭṭhena bhāsati vā karoti vā, tato naṃ dukkhamanveti cakkaṃ va vahato padaṃ. सर्व मनोधर्मामध्ये मन पुढे असते, त्यामध्ये मन श्रेष्ठ आहे. ते धम्म मनोमय असतात. जर कोणी प्रदुष्ट मनाने बोलतो किंवा कृती करतो, तर वाहन ओढणाऱ्या बैलाच्या पावलामागे जसे गाडीचे चाक लागते, तसे दुःख त्याच्या पाठीमागे लागते. Manopubbhaṅgamā dhammā, manoseṭṭhā manomayā. Manasā ce pasannena bhāsati vā karoti vā, tato naṃ sukhamanveti chāyāva anapāyinī. सर्व मनोधर्मांमध्ये मन पुढे असते, त्यात मन श्रेष्ठ असते. सर्व मनोधर्म मनोमय असतात. जर कोणी प्रसन्न मनाने बोलेल किंवा कृती करेल, तर सोडून न जाणाऱ्या छायेप्रमाणे सुख त्याच्या मागोमाग असते.